साक्री रोड भागातील महात्माजी नगर येथे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहे. त्यातच खड्ड्यांमध्ये पावसाच्या साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांना वाट काढणे देखील बिकट झाले आहे. वर्षभरापूर्वी माजी खासदारांनी या भागाची पाहणी करत रस्ता करून देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र आश्वासन देऊन देखील रस्ता न झाल्याने परिसरातील नागरिकांनी माजी खासदारांविरोधात रोष व्यक्त केला आहे. निदान पावसाळ्यात तरी चालण्यापुरता रस्ता तयार करून द्या, अशी आर्त मागणी नागरिकांनी केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून महात्मा नगर भागात रस्ता नसल्याने नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्याच भागात अनेक कॉलनी परिसरांसह शाळा देखील आहे. त्यामुळे मा या मार्गावरून जाणाऱ्या नागरिकांची संख्या लक्षणीय आहे. मात्र रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेक वेळा लहान मोठ्या अपघातांमध्ये नागरिक जखमी झाल्याची देखील घटना घडल्या आहे. रस्ता दुरुस्तीची मागणी तत्कालीन खासदारांकडे नागरिकांनी केली होती. तत्कालीन खासदारांनी पाहणी देखील केली. मात्र वर्षभराचा कालावधी उलटून देखील रस्त्याची परिस्थिती जैसे थेच असल्याने नागरिकांनी चांगलाच रोष व्यक्त केला आहे. फक्त निवडणुकीपुरताच आमची दखल घेतात का, असा रोकडा सवाल देखील नागरिकांनी विचारला आहे.
नमस्कार, मी रवी भगत. आमची संस्था आहे हरियाला परिसर हमारा. आम्ही हरियाला परिसर संस्थाचे सदस्य आहोत. इथे एक लहान ओपन स्पेस आहे, इथे आम्ही वृक्षारोपणसाठी साफसफाई करायला आलो आहे. ही जी रोड तुम्हाला दिसते ही सिंधुरत्न शाळेची रोड आहे. पुढे महात्माजी नगर आहे. ही रोड पाच वर्षापासून अशीच खराब अवस्थेत आहे. मागच्या वर्षी खूप पाऊस पडला होता. डॉक्टर सुभाष भामरे आणि या वार्डाचे माजी नगरसेवक स्वर्गीय किरण ऐरव यांनी सर्वेक्षण केला होता आणि सहा महिन्यात हा रोड तयार होईल असं आश्वासन मिळाला होता. परंतु एक वर्ष झाला, अजूनपर्यंत ही रोड झालेली नाही. ही रोड खूप व्यस्त आहे. पुढे डेव्हलपिंग एरिया आहे, कॉलनीज आहेत, इकडे बांधकाम काम सुरू राहतो, मोठे मोठे गाड्या येतात आणि रोड पूर्ण खराब झालेला आहे. पुढे स्कूलचे शाळाचे जे व्हॅन येतात, मुले असतात, त्यांना त्यांच्या जीवाला धोका आहे. तरी महापालिकाला आमची विनंती आहे, ही रोड लवकर तर लवकरात आर सी सी रोड मंजूर करून रोड तयार करावी अशी आमची अपेक्षा आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व धुळ्याच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या विरोधात धुळ्यात भाजपा आक्रमक झाले असून त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
नाना पटोले यांनी ओबीसी कार्यकर्त्याला दिलेल्या वागणुकीविरोधात व गौ हत्येचं समर्थन खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी केलं असा आरोप करत भाजपाने दोघांच्या विरोधात त्यांच्या पोस्टरला जोडे मारत तीव्र आंदोलन केलं आहे. शहरातील जाशीर आणि पुतळा चौकात झालेल्या आंदोलनात भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मालेगाव येथे साधारणतः शंभरच्या आसपास गायी या कत्तलीसाठी जमा केलेल्या होत्या आणि त्या सोडवण्यासाठी शोभाताई बच्छाव खासदार ताई यांनी पोलीस स्टेशनवर दबाव आणून, एस पींवर दबाव आणून ते सोडवण्यासाठी जी प्रयत्न केले आणि ज्या गायींची हत्या करण्यासाठी कसायाने त्या क्लिपमध्ये बोललेलं आहे की या गायी कत्तलीसाठी नेत आहेत, तरी सुद्धा देखील शोभाताईंनी त्याचा विचार न करता फक्त त्या कसायांना कशी मदत करता येईल हा विचार केलेला आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या धुळे महानगरातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आणि शोभाताई बच्छाव यांना योग्य ती शिक्षा मिळायलाच पाहिजे. ताई सांगतोय की या गायी कापायसाठी न्यायची आहे, स्पष्ट शब्दात बोललेला आहे तो. आणि तुम्ही पण ती क्लिप ऐकली असेल, नाही तर परत एक वेळेस ऐका आणि तुम्ही ठरवा हे षडयंत्र आहे का खरंच कसायांच्या गायी वाचवण्यासाठी केलेले शोभाताईंचे प्रयत्न आहे, हे तुम्ही ठरवा.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. शहरातील विविध भागात असणाऱ्या रस्त्यावरील उघड्या डिप्प्या धोकादायक झाल्या असून या उघड्या डिप्पींमुळे मोठा अनर्थ घडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मोठी दुर्घटना घडल्यानंतर वीज कंपनीला जाग येईल का, असा संतप्त सवाल करत नागरिकांनी त्वरित उघड्या डिप्पी झाकण्याची मागणी केली आहे. शहरातील साक्री रोड, तहसील कार्यालय, ऐंशी फुटी रोड, चाळीसगाव रोड, मालेगाव रोड यांसह विविध भागात उघड्यावर डिप्पी असल्याचं आढळून आलं आहे. उघड्या डिप्पींमुळे वाहनधारकांसह नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. शहरातील उघड्या डिप्पींकडे वीज कंपनीचे लक्ष नसेल का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्याने या उघड्या डिप्पींमुळे अनर्थ घडण्याची दाट शक्यता असल्याने त्वरित उघड्या डिप्पींना झाकण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
मी कृषीनगर धुळे जिल्हा विभागातून आमच्या परिसरातल्या जवळपास सर्व डिप्प्या या पावसाळ्यात बाराही महिने अशा उघड्या अवस्थेत बघा बघायला मिळतात मित्रांनो. या कारणाने थोडासाही पाऊस पडला तरी वीज महामंडळ दोन किंवा तीन सेकंदात लगेच लाईट ऑफ करते. यामुळे नागरिक हे त्रस्त होतात. भर पावसामध्ये सगळ्यांकडे इन्व्हर्टर नाही, सगळ्यांकडे परिस्थिती नाजूक आहे. अशा परिस्थितीमध्ये वीज महामंडळ लगेच वीज ऑफ करून टाकते आणि अशा उघड्या डीपीला <clears throat> बाराही महिने उघडे ठेवून ही परिस्थिती धोक्याची नाही का, असं मी धुळेकर जनतेला जनतेच्या वतीने मी महामंडळाला विनंती करतो. ही परिस्थिती फक्त कृषीनगरची नाही, तर ही परिस्थिती संपूर्ण धुळे जिल्ह्याची आहे. तुम्ही बघत असाल तर जागोजागी डीपी, लाईट पोलचे जे खांब आहेत त्याचे जे सॉफ्टेश आहेत हे सुद्धा उघडे असतात मित्रांनो. याने वीज लागून दगावण्याची भीती ही शंभर टक्के असते. तर मला वीज महामंडळाला अशी विनंती करायची आहे, आत्तापर्यंत बऱ्याचशा राजकीय लोकांनीही सुद्धा आंदोलन केले, मोठे मोठे आंदोलनं झालेत, तरी ही दखल घेतली जात नाही. जर ही दखल घेतली जात नसेल तर मी वीज महामंडळाला आजही आवाहन करतो, जर कधी ही विनंती आज तुमच्यापर्यंत नाही पोहोचली आणि पोहोचली असेल तर तुम्ही जर याची दखल नाही घेतली तर लक्षात ठेवा, याच्या पुढे पूर्ण धुळे जनते धुळेकर जनतेला घेऊन महामंडळावरती एक मोठा आक्रोश आंदोलन आम्ही काढण्याचा प्रयत्न करू. आणि ही दखल महामंडळाने नाही तर महानगरपालिकेने घेतली पाहिजे अजून, कारण की हे जे मोकाट कुत्रे जे पुरा परि परिसरामध्ये फिरत आहेत, हे लहान लहान बालकांचे चावा घेत आहेत, यांना मृत्यूपर्यंत पोहोचवतात, तर याची महानगरपालिकेने सुद्धा दखल घ्यावी अशी मी विनंती करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. साक्री तालुक्यातील टेंबे गावात असणाऱ्या जिल्हा परिषदेची जीर्ण झालेली शाळा कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवाने शाळा कोसळण्याच्या आधीच विद्यार्थ्यांना दुसरीकडे स्थलांतर करण्यात आल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. घडलेल्या घटनेची माहिती मिळताच निजामपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. घटनास्थळावर ना ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या अनेक शाळा जीर्ण झाल्या आहेत. काही शाळातून विद्यार्थ्यांचे स्थलांतर करण्यात आलं आहे, तर काही शाळा अजूनही पडक्या अवस्थेतच आहे. प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra News, निजामपूर.
युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे जिल्हा युवा सेनेच्या वतीने एकविरादेवी हायस्कूलचे दोनशे पन्नास विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले आहे. वाढदिवसाचा कुठलाही वायफळ खर्च न करता समाज उपयोगी उपक्रम राबविल्याने धुळे जिल्हा युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी एकविरा हायस्कूलचे चेअरमन प्रशांत वाघ, जिल्हा प्रमुख हरीश माळी, युवा सेना विस्तारक तथा उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, युवती विस्तारक सोनी सोनार, युवा सेना महानगर प्रमुख मनोज जाधव, सिद्धार्थ करंकाळ यांच्यासह युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. बसस्टँडवर एका माणसाभोवती जमलेली गर्दी थक्क करणारी होती. बघता बघता शेतकरी, जो शेतात राबणारा आणि जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो, त्याच्याकडे असलेली खास कला लोकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनली. विनोद हुलजते, बीड जिल्ह्यातील कुसळंब पाटोदा येथील रहिवासी आणि शेतकरी, आपल्या असामान्य कलेसाठी ओळखला जातो. विनोद बिना पेन उचलता प्रवासादरम्यान लोकांचे सुंदर नाव लिहून रिपीट लोकांचे सुंदर नाव लिहून देतो. शेती हा त्याचा मुख्य व्यवसाय असला तरी तो पंढरपूर पायी यात्रेतही भाग घेतो आणि विठुरायाच्या दर्शनासाठी जातो. याशिवाय तो टाळ विकण्याचा व्यवसायही करतो. एम एस सी शिक्षण घेतलेल्या विनोदने शेती सांभाळत इंग्रजी भाषेत पारंगतता मिळवली आहे. आपल्या या अद्वितीय कलेमुळे प्रवासादरम्यान तो अनेकांचे लक्ष वेधून घेतो आणि मन जिंकतो. सध्या तो पंढरपूर यात्रेचा प्रवास करीत असून प्रवासातील अनुभवाने आणि आपल्या कलेने लोकांना मंत्रमुग्ध करीत आहे. प्रतिनिधी गणेश पाटील, Maza Maharashtra News, वैजापूर.